अ, कुठून आलाय? अ, बैलाचं नाव?
सरजा.
अ, कुठल्या गावचं?
गुरवडी.
अ, नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, शुभम राजाराम जाधव.
अ, बैलाचं नाव काय?
नखरे.
अ, कुठ कोणत्या गावचं आहे?
सातारा.
सातारचा का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आज अ, तुमचं नाव काय?
माझं नाव उत्तम सोनार.
आज कोणाला घेऊन आलाय?
निशाण.
निशान. आणि त्याचं नाव का? बब्या. निशान आणि बब्या. अ, आज अ, कोणत्या गावचं आहेत निशान आणि बब्या?
पाटण पाटण तालुका.
हां, पाटण तालुका. चालते, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार, अनिकेत.
आणि काय कुणाला घेऊन आलाय आज?
शंभू.
शंभर. शंभू कोणत्या गावचा आहे?
पुणे जिल्ह्यातला वेल्हा, राजगड तालुका.
पुणे जिल्ह्यातला. हा शंभू पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
अशोक.
अश- अ, आज कुणाला घेऊन आलाय?
आज शंकर आणि तो सर्जा.
अ, कोणत्या गावचे आहेत? सासवड. आज लांबून आलाय.
हो.
चालतंय, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. खेड शिवापूर यांचा नऊशे सोळा वजीर पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या पेडगाव मैदानामध्ये. पार्वती ज्वेलर्स खेडची शिवापूर वजीर. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
दत्तात्रय बोरकर.
अ, आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल. वर एका पाहुणे गेले, त्यांचं नाव
को कोणत्या गावचे आहेत बैल?
खेडशॉप.
खेड शिवापूर. आणि तो
तो खेडशॉप एकाच काव्याचा आहे.
कितका व्हायचा आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. नमस्कार दादा, आज अ, को कोणती बैल घेऊन आलाय?
मास्तर आणलाय मुळशीतला.
मुळशीचा.
रुद्रा तिकडे सुंदर आणि के जे बांधलाय.
ते बी तुमचेच बैल आहेत का?
सगळे आपले
कोणत्या गावचे आहेत?
मुळशीतले सगळे.
मुळशीचेच आहेत. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. दादा, आपलं नाव काय?
नमस्कार दादा, रोहित शिंदे.
अ, आज कोणाला घेऊन आलाय काय?
आता घरचे चार बैल आणलेले.
हा, कोणत्या गावात?
मास्तर मुळशी.
अ, मुळशी लांबून आलाय.
लांबून आले.
आज कसं कसं नियोजन आहे बैलांचं?
नियोजन आहे आता आपलं नंबरने पळायचं.
अ,
आपलं धन्यवाद.
चालते, शुभेच्छा तुम्हाला मग आजच्या मैदानात. आपलं नाव?
वैभव जाधव.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
सोन्या.
सोन्या. अ, कोणत्या गावचा आहे?
बुप्पेगाव.
बुप्पे गावचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय बघा. बांबवडेचा तेजा पण मैदानात दाखल झालाय बघा. बांबवडेचा तेजा.
आपलं नाव?
प्रथमेश.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
बादल.
वाटेगावचा बादल पण मैदानात दाखल झालाय बा. आज कोणासोबत आहे बादलचं नियोजन?
दिलीप ड्रायव्हरचा गाला.
गालास त्या दिवशी गाडी पळाली तीच गाडी आहे?
हो हो.
चांगली गाडी पळते.
होय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. सांगा.
अहो, मी पप्पू ड्रायव्हर कोथळेकर.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज आम्ही शेटवर यांची घरची गाडी आहे, बुलेट आणि बजरंग.
बुलेट आणि वजीर. चालते, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नाग्या आणि सरच्या पण मैदानात दाखल झाल्या बघा. मार्शस यांचा नाग्या, बापूंची बैल आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
सूरज माने.
आज कोणाला घेऊन आलाय?
हिरा.
कोणत्या गावचा आहे?
बरोबर.
चालते, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आता एक्सप्रेस बलमा पण आजच्या मैदानात दाखल झाला बघा. बलमा. देवघाट एक्सप्रेस वजीर पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा वजीर. आज कुणाला घेऊन आलाय?
अर्जुन.
बाप्पू आंबेकर वडकी यांचा अर्जुन पण मैदानात दाखल झाला. आज कुणासोबत नियोजन आहे काय?
उदयदादांचा तेज.
उद्या दादा त्याच्यासोबत आहे. चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
नाव काय?
लखन
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
जागवारला.
जागवा. कोणत्या गावचा आहे?
तारळ्यातलं.
जागवा पण आलाय बघा आज.
बैल आहे मुंबईतला, आपल्या आटाली कल्याणमधला आपल्या.
सांभाळायला आहे का? चालतं, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
आपलं नाव काय?
शिवम गाडगे.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज छोटा बापा.
छोट्या बकासूर. गाव कोणतं छोट्या बकासूर?
वाटेगाव.
वाटेगावचा छोट्या बकासूर पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये.